नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात सगळे? आशा आहे तुमची तब्येत अगदी बरी असेल. आज सकाळी सकाळी बाल्कनीत बसले होते, चहाच्या घुटक्या घेत होते आणि शेजारी राहणारे आपले जाधवजी सकाळच्या फेरफटक्यावरून परत येत होते. मी पाहिलं त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र थकवा होता. बोलण्यात कळलं की आता सकाळची ही छोटीशी फेरीही जड वाटू लागली आहे. सांध्यात दुखत राहतं आणि संपूर्ण दिवस एक आळशीपणा छाया राहतो. त्यांनी सांगितलं, वयाचा तकाजा आहे, आता तर फक्त हाच हाल राहील. ही गोष्ट ऐकून मन खूप दुःखी झालं, कारण मी मानतो की वय ही फक्त एक संख्या आहे, पण आपल्या काही सवयी अशा असतात ज्या या वयाला आपल्या शरीरावर ओझं वाटवतात. आणि सर्वात मोठी गोष्ट, ही सवयी आपल्याकडे येणाऱ्या सुंदर क्षणांना आपल्या आप्तांसोबत घालवण्याच्या वेळेला हिसकावून नेतील. म्हणजे ही सवयी एक प्रकारे मृत्यूला लवकर बोलावणं पाठवण्याचं काम करतात. पण काळजीची काही गोष्ट नाही. जर आपण या सवयी ओळखल्या आणि त्यांना बदलण्याचा प्रयत्न केला तर केवळ लांब आयुष्य मिळवू शकतो एवढंच नव्हे, तर ते आनंदी आणि निरोगीही बनवू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच पाच सवयींबद्दल बोलणार आहोत. या त्या सवयी आहेत ज्या पाहण्यात खूप साध्या वाटतात, पण आपल्या आरोग्यावर त्यांचा खोल परिणाम होतो. आपण एक एक करून त्यांना समजू की या सवयी का हानिकारक आहेत आणि त्यांना सोडण्यासाठी आपण काय छोटे छोटे पावले उचलू शकतो. काही क्लिष्ट गोष्ट नाही, अगदी सरळ सोपी सोपी बोलणी. तर चला सुरुवात करूया पहिल्या सवयीपासून, जी कदाचित सर्वात सामान्य आहे, पण त्याचा परिणाम खूप खोल असतो. पहिली सवय बसून राहण्याची सवय म्हणजे शारीरिक आळशीपणा. मित्रांनो, आपल्या वयात अनेकदा ही विचार बनतो की आता विश्रांती घेण्याची वेळ आहे. जास्त चालणं फिरणं काही शारीरिक मेहनत नाही. पण इथे एक बारीक फरक समजणं गरजेचं आहे. विश्रांती करणं आणि पूर्णपणे निष्क्रिय होऊन जाणं दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा आपण सतत तासनतास एकाच जागी बसून राहतो, टीव्ही पाहतो किंवा फक्त बसून बसून वेळ घालवतो, तेव्हा आपल्या शरीराची यंत्रणा हळूहळू उत्तर देणं बंद करते. आपले सांधे कडक होऊ लागतात, स्नायू कमकुवत होऊ लागतात, रक्ताचा अभिसरण नीट होत नाही, ज्यामुळे ब्लड प्रेशर आणि साखर अशा समस्या वाढण्याचा धोका राहतो. सर्वात मोठी गोष्ट, हृदयही एक स्नायू आहे. जर त्याला थोडंफार काम करणार नाही तर तोही कमकुवत होऊ शकतो. हा आळशीपणा केवळ शरीराला नव्हे तर मेंदूलाही प्रभावित करतो. आपण चिडचिडे होऊ शकतो, तणाव जाणवू शकतो. आता प्रश्न हा आहे की ही सवय कशी बदलावी? याचा अर्थ हा आहे का की आता आपल्याला जिममध्ये जाऊन भारी भरकम वर्कआउट करण्याची गरज आहे? अगदी नाही, अगदी नाही. फक्त थोडीशी हालचालची गरज आहे. जसे की सकाळी उठून फक्त पंधरा मिनिटांची फेरी. फक्त इतकंच पुरेसं आहे सुरुवातीला. जर घराबाहेर जाऊ शकत नसाल तर घरातच छतावरच हळूहळू टहलून घ्या. जेवण खाल्ल्यावर पाच मिनिट नक्की टहलून घ्या. यामुळे पचनही बरं राहील. घरातील छोटे मोठे काम जसे भांडी साफ करणं, झाडांना पाणी घालणं, स्वतःचा सामान स्वतः उचलणं, हे सगळंही शारीरिक गतिविधीचाच भाग आहे.
प्रयत्न करा की सतत एक तासापेक्षा जास्त एकाच स्थितीत बसून राहू नका. मध्ये मध्ये उठून थोडं फिरून घ्या. ही छोटीशी सुरुवात तुमच्या आरोग्यात एक मोठा बदल आणू शकते. आता बोलूया दुसऱ्या सवयीची, जी पहिल्या सवयीशी थेट जोडलेली आहे आणि ती आहे अनियमित आणि चुकीचा आहार. मित्रांनो, तरुणपणी आपण काहीही खाल्लं तरी शरीर सगळं पचवून टाकत होतं, पण वयासोबत आपल्या पचनसंस्थेची क्षमताही बदलते. अशा वेळी जे आहाराच्या सवयी आपण आधी बनवल्या आहेत, जर त्याकडे लक्ष दिलं नाही तर हे खूप हानिकारक ठरू शकतं. होतं काय की अनेकदा एकटेपणा जाणवतो किंवा कंटाळा येतो तेव्हा आपण भूक नसतानाही काही ना काही खात राहतो. जास्त तळलेलं, भाजलेलं, मसालेदार किंवा बाहेरचं खाणं आपल्यासाठी अडचणी निर्माण करू शकतं. सोबतच पाणी कमी पिणंही एक खूप मोठी समस्या आहे. वयासोबत तहानेची जाणीव कमी होऊ लागते, पण शरीराला पाण्याची तितकीच बलकी जास्त गरज असते, जेणेकरून शरीरातील सगळे अवयव नीट काम करू शकतील. चुकीच्या आहारामुळे बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त अशा तक्रारी तर सामान्य होतात, पण यामुळे हृदयरोग, मधुमेह आणि लठ्ठपणाचा धोकाही खूप वाढतो. या सगळ्या आजार आपलं आयुष्य छोटं करण्याचं काम करतात. तर ही सवय सुधारण्यासाठी काय करावं? सर्वात आधी तर वेळेवर जेवण खाण्याचा प्रयत्न करा. थोडं थोडं करून दिवसात चार पाच वेळा खा, बजाय एकदाच खूप साऱ्या खाण्याच्या. आपल्या ताटात रंग पसरवून द्या, म्हणजे हिरव्या भाज्या, डाळी, दही, कोशिंबीर, पोळी सगळं संतुलित प्रमाणात समाविष्ट करा. जास्त मीठ आणि साखर टाळा आणि सर्वात महत्त्वाचं, दिवसभरात किमान आठ ते दहा ग्लास पाणी नक्की प्या. जर पाणी पिणं विसरलात तर एक छोटीशी बाटली नेहमी जवळ ठेवा किंवा मोबाईलमध्ये रिमाइंडर लावा. ही छोटीशी सवय तुमचं शरीरातून स्वच्छ आणि निरोगी ठेवेल. या दोन्ही सवयी, बसून राहणं आणि चुकीचं खाणं, आपल्या शरीराच्या पायाला कमकुवत करतात, पण त्यांना बदलणं आपल्या हातात आहे. फक्त थोड्या संकल्पाची गरज आहे. तर मित्रांनो, आपण आतापर्यंत शारीरिक आळशीपणा आणि अनियमित आहाराबद्दल बोललो होतो. या दोन्ही सवयी आपल्या शरीराला आतून कमकुवत करतात, पण काही सवयी अशाही आहेत ज्या थेट आपल्या हृदय आणि मेंदूवर वार करतात आणि जर हृदय आणि मेंदूवर परिणाम झाला तर समजून घ्या की संपूर्ण शरीराच्या आरोग्यावर परिणाम होणं निश्चित आहे. तर चला आता तिसऱ्या सवयीची बारी आहे, जी कदाचित सर्वात जास्त धोकादायक आहे आणि ती आहे तणाव घेणं आणि जास्त विचार करणं. आपण सगळ्यांनी संपूर्ण आयुष्य मेहनत केली आहे, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. वयाच्या या टप्प्यावर येऊन आपल्याला थोडा सुखशांती मिळायला हवी. पण अनेकदा होतं काय, मुलं वेगळं राहू लागतात. त्यांच्या समस्या, स्वतःच्या आरोग्याची चिंता, जुन्या आठवणींचा भार हे सगळं मिळून आपल्या मेंदूवर एक खूप मोठा भार टाकतं. आपण रात्री झोपू शकत नाही, बिछान्यावर करवटी फिरवत राहतो, दिवसभर छोट्या छोट्या गोष्टी मेंदूत फिरत राहतात. ही सवय म्हणजे जास्त विचार करणं आणि तणाव घेणं एक विषासारखं काम करतं.
यामुळे आपला ब्लड प्रेशर वाढतो, हृदयाच्या धडकना अनियमित होऊ शकतात, शरीरात सूज वाढते जी कित्येक आजारांची मूळ आहे. सर्वात मोठं नुकसान हे होतं की आपण आयुष्यातील त्या छोट्या छोट्या क्षणांना एन्जॉय करणं विसरतो जे खरंच आपल्या आयुष्याची खरी भांडवल आहे. जसे की शेजारी मुलांचा खेळ, पत्नीसोबत बसून चहा पिणं, एखादं जुने गाणं ऐकणं, हे सगळे क्षण तणावामुळे धूसर होतात. तर ही सवयीपासून कसं मुक्ती मिळवावी याचं एकच उत्तर नाही, पण काही छोटे छोटे उपाय नक्कीच प्रभावी ठरू शकतात. सर्वात आधी तर बोलण्याची सवय लावा. आपल्या मनाची गोष्ट कोणाशी तरी नक्की सांगा, चाहे तो आपला जीवनसाथी असो, एखादा जुना मित्र असो किंवा मुलगा मुलगी. बोलण्याने मन हलकं होतं. दुसरं, प्राणायाम किंवा ध्यान. याला खूप गांभीर्याने घेण्याची गरज नाही. फक्त सकाळच्या वेळी पाच मिनिटांसाठी डोळे बंद करून खोल खोल श्वास घ्या आणि सोडा. फक्त इतकं केल्याने मेंदूला शांती मिळेल. आणि तिसरा सर्वात सोपा मार्ग आपल्यासाठी, एखादं छोटंसं काम शोधा. जसे एखादं रोप लावणं, पक्ष्यांना दाणा टाकणं, जुन्या अल्बम पाहणं. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला तणावापासून दूर ठेवतील आणि आयुष्यात एक नवं उद्देश देतील. आणि आता बोलूया चौथ्या सवयीची जी तणावाशीही खोलवर जोडलेली आहे आणि ती आहे एकटेपणा जाणवणं आणि सामाजिक जीवनापासून तुटून जाणं. मित्रांनो, माणूस एक सामाजिक प्राणी आहे. आपल्याला एकमेकांसोबत राहणं, बोलणं, हसणं, बोलणं याची गरज असते. तरुणपणी तर ऑफिस, व्यवसाय, कुटुंब सगळं चालू राहतं. पण निवृत्तीनंतर वय वाढल्यासोबत आपलं क्षेत्र आटू लागतं. मुलं मोठी होऊन स्वतःच्या आयुष्यात व्यस्त होतात. जुने मित्र आणि नातेवाईक ही वेगवेगळे होतात. अशा वेळी जर आपण स्वतःचा प्रयत्न केला नाही तर एकटेपणा आपला साथी बनतो. हा एकटेपणा एक शांतपणे काम करणारं विष आहे. संशोधनातून कळलं आहे की दीर्घकाळ एकटेपणा जाणवणाऱ्या लोकांमध्ये हृदयरोग, डिप्रेशन आणि स्मरणशक्ती कमकुवत होण्याचा धोका खूप वाढतो. एकटेपणा आपल्याला आतून तोडतो, आपली इच्छाशक्ती कमकुवत होते आणि आपण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणंही सोडतो. पण ही परिस्थिती बदलता येऊ शकते. यासाठी थोडीशी हिंमत आणि पुढाकाराची गरज आहे. प्रयत्न करा की रोज कोणाशी तरी बोलणं नक्की करा. फोन उचला आणि एखाद्या जुन्या मित्राला कॉल करा. तुम्ही पाहाल की पाच मिनिटांची बोलणीही तुमच्या चेहऱ्यावर हसू आणू शकते. आपल्या घराच्या आसपास पार्कमध्ये, एखाद्या मंदिरात किंवा गुरुद्वारात लोकांशी भेटणं, मिसळण्याचा प्रयत्न करा. नवे नाते बनवण्याचा प्रयत्न करा. आजकाल तर खूप ठिकाणी सिनियर सिटीझन्सचे ग्रुप बनलेले आहेत, जिथे लोक एकत्र येतात, फेरी मारतात, गप्पा मारतात. अशा एखाद्या ग्रुपशी जोडण्याचा प्रयत्न करू शकता. सर्वात मोठी गोष्ट, जर मुलं सोबत नाहीत तरीही त्यांच्याशी रोज व्हिडिओ कॉलवर बोलणी करा. त्यांच्या दिनचर्येबद्दल विचारा, स्वतःबद्दल सांगा. यामुळे तुमचं आणि त्यांचं दोघांचं नातं मजबूत होईल आणि एकटेपणा दूर पळेल. पहा, या दोन्ही सवयी म्हणजे जास्त विचार करणं आणि एकटेपणा एकमेकांशी जोडलेल्या आहेत.
एक झालं की दुसरं आपोआप येतं. पण जर आपण एकावर काबू मिळवला तर दुसऱ्याला दूर पळवणंही सोपं होतं. तर मित्रांनो, आपण आतापर्यंत चार सवयींबद्दल बोललो आहोत. शारीरिक आळशीपणा, चुकीचा आहार, तणाव आणि एकटेपणा. या सगळ्या सवयी मिळून आपल्या आयुष्यातील अनमोल क्षण हिसकावू शकतात. पण एक पाचवी सवयही आहे जी या सगळ्यांना वाढवण्याचं काम करते आणि ती आहे झोप पूर्ण न घेणं. आपल्या वयात अनेकदा ही तक्रार असते की झोप नीट येत नाही. रात्री लवकर झोप येते आणि दोन ते तीन वाजताच डोळे उघडतात, मग झोप गायब होते. आपण याला वयाचा परिणाम मानून सोडतो, पण ही एक खूप मोठी चूक आहे. झोप ही आपल्या शरीराची ती दुरुस्तीची प्रक्रिया आहे जी रात्री होते. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपला मेंदू विश्रांती घेणं, आठवणी व्यवस्थित होतात, शरीरातील तुटलेले फुटलेले सेल्सची दुरुस्ती होते, हृदयाच्या धडकना स्थिर होतात. जर ही दुरुस्तीचं काम नीट झालं नाही तर शरीराची यंत्रणा हळूहळू खराब होऊ लागेल. थकवा, चिडचिडेपणा, विसरण्याची बिमारी येथपर्यंत मधुमेह आणि हृदयरोगाचा धोकाही झोप पूर्ण न होण्यामुळे वाढतो. तर ही सवय हलक्यात घेणं ठीक नाही. तर प्रश्न हा आहे की चांगली आणि वाईट झोपसाठी काय करावं? काही छोट्या छोट्या गोष्टींचा लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी किमान एक तास आधी टीव्ही आणि मोबाईल फोनला अलविदा सांगा. यांची निळी प्रकाश आपल्या मेंदूला हा संकेत देतो की अजून दिवस आहे, ज्यामुळे झोपेच्या हार्मोनमध्ये अडथळा येतो. प्रयत्न करा की रोज एकाच वेळी झोपायला जा. यामुळे शरीराचा एक रुटीन बनतो. झोपण्यापूर्वी हलकं कोमट दूध पिऊ शकता किंवा एखादं हलकं संगीत ऐकू शकता. झोपण्याचं खोली शांत आणि अंधार असावी याचाही लक्ष ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं, जर दिवसात झोप घेतली तरी ती खूप लांब नसावी, फक्त वीस ते तीस मिनिटांची. या छोट्या छोट्या गोष्टी अंगीकारून तुम्ही झोपेच्या गुणवत्तेत खूप मोठा सुधार आणू शकता. मित्रांनो, आता आपण त्या पाचही सवयींबद्दल बोललो आहोत ज्या आपलं आयुष्य छोटं करण्याचं काम करतात. पण फक्त त्यांना जाणणं पुरेसं नाही. खरा बदल तेव्हा येईल जेव्हा आपण त्यांना बदलण्यासाठी एक छोटंसं पण ठोस पाऊल उचलू. आणि यासाठी मी तुमच्याकडून एक छोटासा वादा करण्यासाठी सांगेन. तुम्ही आत्तापासून, आजपासून, या क्षणापासून फक्त एक सवय बदलण्याची सुरुवात करा. पाचही सवयी एकत्र बदलण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर हार मानण्याचा धोका राहतो. फक्त एक सवय निवडा. जसे जर तुम्हाला वाटतं की तुम्ही खूप जास्त बसून राहता तर वादा करा की आता तुम्ही प्रत्येक तासात पाच मिनिटांसाठी उठून नक्की टहलाल. किंवा जर तुम्हाला वाटतं की पाणी कमी पितात तर एक बाटली जवळ ठेवण्याचा वादा करा. छोटी सुरुवात करा. जेव्हा ही एक सवय तुमच्या आयुष्याचा भाग बनेल तेव्हा मग दुसऱ्या सवयीवर काम सुरू करा. ही काही स्पर्धा नाही, ही तुमच्या स्वतःच्या सुख आणि आरोग्याची यात्रा आहे. हळूहळू चला पण सतत चला. आणि लक्षात ठेवा, वय फक्त एक संख्या आहे. तुमची विचारसरणी, तुमचा उत्साह, तुमची आयुष्य जगण्याची इच्छा हीच खरी वय आहे.
आपण एक लांब आयुष्य जगलो आहोत. त्यात खूप अनुभव आहेत, खूप आठवणी आहेत. आता वेळ आहे त्या आयुष्याला निरोगी आणि आनंदी बनवून जगण्याची. तर मित्रांनो, ही होती ती पाच सवयी ज्यांना सोडून आपण केवळ लांबच नव्हे तर एक चांगलं आयुष्य जगू शकतो. मला पूर्ण आशा आहे की ही बोलणी तुमच्या कामी येईल. आता मी तुमच्याकडून एक विनंती करेन. कमेंटमध्ये नक्की सांगा की या पाच सवयींपैकी कोणती सवय तुम्हाला सर्वात जास्त प्रभावित वाटली, किंवा तुम्ही स्वतःच्या आरोग्यासाठी कोणतीही चांगली सवय अंगीकारली असेल तर त्याबद्दलही नक्की सांगा. आपला अनुभव आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शन बनू शकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही उपयुक्त वाटला असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या त्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा ज्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वाची ठरू शकते. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच उपयुक्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तुमचे खूप खूप आभार. स्वतःचा आणि कुटुंबाची काळजी घ्या. निरोगी राहा, आनंदी राहा.